हा आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहीण आता बघा घेतो बघा नेमकवाला. भाऊ बहिणींना सात सात वाजता बघा आपल्याला भेटले पगार मला भेटली. बघा गेलो आणला बाजार. तुम्हाला काय काय आणलंय ते तू माझं असले आठवड्याचा म्हणजे आपलं माळवं हे असतं आहे तर तर एवढं मला काय कळत नाही बरं का एवढं, पण आणलंय आपलं. मेवाचा पुडा आणला बा भाऊ बहिणींना खायला लागतो मेवा. दोन पुडा आणला मेव्याचं आणलं ते भजीन पेटच खायला भाऊ बहिणींना. तिकडं निवडते आणलं बोंबील सुकड भावा बहिणींना काय बसली या.
बसली होती वाट बघत लगे भावा बहिणींना. काळजी लागते अंधारा अंधारातच रात्र गेले.
पगारात लाईट भेटला.
उशिरा पगार भेटला. काय करता?
बाजार पण काय स्वस्त नाही, माझं बहीण लय महाग आहे. ते भावा बनून ते आलत टीव्हीवर आलत ते म्हणलं तो का आपलं टीव्ही टीव्ही झाकून ठेवलं का ना भावा बहिणींनो हे टीव्ही तुला म्हणलं चालू म्हणलं करा आपलं टाइमपास बघायला का काय नाही भावा बनून यायला बी. आता मी मी जातोय का आम्हाला म्हणल्यावर आई नुसते बरं होते घरी घरी बसून, त्याच्यामुळे म्हणलं टीव्ही जोडून म्हणलं त्याला म्हणलं मी दे, तर म्हणलं सकाळ बघू आलो सकाळ मी येतो म्हणला.
करमत नाही मला काय.
बाबा मग आईला म्हणतोय त्यातला मोठा आपण एल सी सेकंड असला त्या एल सी डी आई नको कसं म्हणते हे टीव्ही जोडू.
कुठलं पैसे आणायचं त्याला?
अगं इथं जागे जागा वाटतं तिथं टाकायचं लाटल त्याला तिथं वर तिथं तिथं टीव्ही तिथं काय टाका नाही तिथं वर वर टीव्ही टोकल ते बेता भिंतीला.
ते मागणं वाकून बोळ पाडून गेलं इथं असं खाली.
आपण त्याला व- त्याला वर चालायचं उतरायचं.
मग ते चढतो कशा बी. भाजी लय मस्त आणली का.
ते भाजी भाजी नव्हती खायला मग म्हणलं नाही भाजी लय दिवस झाले नाही भाजी खाल्ली.
हम्म. केवढ्याला पेंडी होती?
पंधरा लेख.
आता भारी आहे भाजी. राहू दे बाबा, सकाळच निवडीन मी.
आणि निवड काल नाही नाही निवड की निवड.
हं? आता हीच करत बसतो काय?
बाबा बन टसके बाई लागतोय लय ते होतंय. आणि तिथं नीट करते भावा बहिणीनं.
यायला मला
मिक्स केला आता. आता इथं भजी पॅटस आणला होता भाऊ बहिणीनं खायला. थोडं आयला करतो बघा मदत भाऊ बहीण
ते दिवस मुंबईला
करतोय तो गोटे बांधतो, टीव्हीचे काम करतो.
बरं आहे की ते आपलं उपाशी नाही मरण्याचं,
मग
सगळं याय पाहिजे माणसाला.
जीवनात काय मग अर्थ आहे? समजा केल्याशिवाय पोट पाणी भरू शकतो ना माणूस. निवडतोय भाऊ बहिण बाजारात आता.
की असली शेंगा आणू नको म्हणलं होतं तरी आणली.
राहू दे, मला आवडते खायला.
काय आवडतं, खिडकी निघते बदबद.
नाही निघत. कोथमीर आणली म्हणलं मस्तपैकी बेत केला असता. आता काय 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 केले काय माहिती काल.
नुसती केली डाळ कसली तरी, काय बेत कराय.
कांदा तर लय महाग आला. मोठा कांदा तर आठशे रुपये किलो होता.
म्हणजे कसा
पन्नास.
आणलं चाळीस न किलो.
कांदाच महागलाय, लसूण ढीगभर.
लय जास्त ते लय मागलाय, लसूणच मागलाय. ऐंशी रुपये नव्वद रुपये किलो झालाय पावशेर.
किलो म्हणले उलट बरं आहे किलो.
मग किलो सोडण्याचं आलं पावशेर झाला पावशेर. कारला आणलंय बाबा बन आईला आवडतं म्हणून.
किती चार कारले आल्यात का किती?
बस.
बाजारला मी गेल्याशिवाय बाजारात नाही यायचा नाही.
म्हणजे आता आठवड्यात तर तुला काय मदत नाही व्हायचं चल बाजारला.
पण ती लवकर पगार कुठं होते?
तू काय म्हणते नको मला
बाया माणसं नीट घेते ती सगळं व्यवस्थित. आता ही काय आठ दिवस पुरायचंय होय तेव्हा.
आणायचं बरोबर. तर काय करायचं भाऊ बहिणींना आणायचं बरोबर.
मोठा नव्हता होय लसूण, बारका दिलाय.
नव्हता मोठा नव्हता.
सोला येत नाही ते.
बा भाऊ बहिणींना भेंड्या लागतो डब्याला मला भेंडी आणली भेंडी मी केवढं आणलं माळवं. कांदा भेंडी लसूण मिरची घेवडा कारला वांगेन कोथमीर. भाऊ पण आपलं टी व्हीचं चालू हा म्हणजे करायचं आपलं टाइमपास बघायला.
फ्रीज बंद ठेवायचा
म्हणून असेल की समजा हे हे
काय? त्या फ्रीजच्या ह्याच्यात बोर्डात खाऊन घेतले असते इकडे लाईट.
नाही त्याला वेगळं त्याला बोर्ड त्याला घ्यावं लागेल.
ते ह्याची पिन तुटली रेषेवरची, ती बसवून आणायची.
वर्षभर नावं घ्यायला लागेल.
नवा कशाला, ते चालूच आहे की.
नाही ते पण बसून त्याला त्यात त्याला मग कुठे गेला काय माहिती.
कीड आहेत पोरं नुसती.
अजून काही तर जाईल.
हम्म.
त्याला भावा बोलून अर्धा बाजार कसं वाटलं नाही कसं सांगा. चला भेटू पुढे व्हिडिओमध्ये. Bye bye.